नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळ, दुपार पण नाही, सकाळ पण नाही, संध्याकाळ आहे. तर संध्याकाळ तर जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. आणि आमच्या पप्पांनी मस्त द्राक्ष पण आणलेले बघा.
Wow, flames.
छान मस्त. म्हणजे आम्ही काल पण आणलेले, त्याची टेस्ट आवडली आम्हाला मस्त. आणि आज पण आणली मग पप्पांनी.
ऑर्गॅनिक आहेत ते.
ऑर्गॅनिक फ्लेम, मस्त टेस्ट छान. माझ्या मामाकडनं पण मी आणले होते मस्त, दोन दोन पेट्या होत्या एवढ्या मोठ्या, पण ते तुम्हाला दाखवता नाही आले. मामाच्या द्राक्षाच्या बागेत पण गेले होते, पण ते दाखवता नाही आलं. नेक्स्ट टाइम गेले का मी तुम्हाला बाग दाखवेल मामाचं, मामाचं घर पण दाखवेल. तर आता आमच्या आई ना सरप्राईज भाजी बनवत आहे. म्हणजे मला म्हणजे ठीक नाही वाटत आहे, तब्येत थोडीशी ठीक नाही माझी. तर आमच्या आई सरप्राईज भाजी आहे. काल आम्ही बनवलेलं होतं, कोथिंबीर वडी बनवलेली होती. आपण नॉर्मली कोथिंबीर वडी बेसनाची बनवतो, तर आमच्या होनला बेसनाची नाही आवडत जास्त. तर मी बनवली होती मूग डाळीची. आता बघा, मी तुम्हाला सांगते, तर आमच्या ऑनच्या डोळ्यांना पाणी पण जिभेला, <laughs> डोळ्यांना नाही, जिभेला पाणी आलं. तर काल मी ना कोथिंबीर वडी पण बनवली होती मूग डाळीची, मस्त अशी. तर आमच्या आई ना कोथिंबीर वडी तुम्हाला नॉर्मलची सांगितली, मूग डाळ भिजवलेली होती थोडी, त्याच्यात नॉर्मलची चणा डाळ टाकली, त्याच्यामध्ये मग 2 तास भिजवून दिली कोथिंबीर. मग त्याच्यात आलं, लसूण, थोडे जिरे बारीक वाटण केलं आणि ते सगळं टेक्स्चर मिक्स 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 केलं सगळं आणि वाफेवर मस्त वाफ देऊन कोथिंबीर वडी केली. छान आहे. आमच्या आहो तुम्हाला दाखवतील, तिथे ठेवलेली छान मस्त कोथिंबीर वडी. आणि आमची आई ना त्याचंच काहीतरी बनवतोय, मला काही कळत नाही काय बनवतंय नक्की. काय बनवतंय आई, तुम्ही सांगा त्यांना.
अरे, डाळ भात ते सगळं करण्यापेक्षा म्हटलं एकच भाजी करावी, म्हणजे ती भातावर पण होईल. इकडे भात झालेला आहे. हो. आता इथे हे कांदा, टमाटर, अद्रक, लसूण आणि डाळ्या आणि कोथिंबीर याची सगळी पेस्ट केली आणि ती आता परतून घ्यायची.
कोथिंबीर.
आणि हे काल वड्या केल्या होत्या, कोथिंबीर वड्या. आता त्याचीच भाजी बनवायची.
ओके.
म्हणजे ती भातावर पण होईल आणि भाकरी बरोबर पण.
म्हणजे आमची आई एक्सपर्ट आहे बा, एकदम स्वयंपाक भारी बनवतो, एक्सपर्ट आहे. तर आज ठीक नाही वाटत तर आमची आई करत आहे. आणि त्या सांगतच नव्हत्या सरप्राईज भाजी काय बनवणार आहे, अजून पण नाही सांगू राहिल्या त्या काय बनवणार आहे. <laughs> आता ते तुम्हीच बघा सरप्राईज भाजी ते नक्की काय बनवत आहे. आणि मग हळूहळू आता लग्न पण सुरू, लग्न सराई सुरू होते, आपण लग्नामध्ये पण एन्जॉय करणार आहे. तर आज आहे ना, आजचा व्हिडिओ म्हणजे आमच्या सासूबाईंचाच व्हिडिओ राहणार आहे. <laughs> तुम्ही त्यांच्याशी जास्त गप्पा मारा, माझ्याशी थोड्या कमी मारा, त्या तुम्हाला सांगते काय काय.
गप्पा मारायला तू एक्सपर्ट आहे.
ते बघा, त्या म्हणता गप्पा मारायला मी एक्सपर्ट आहे, पण आज आमच्या आईशी गप्पा मारा तुम्ही. आमच्या आई पण जास्त गप्पा मारता. तुम्ही मारा त्यांची, तुम्ही जसं विचाराल तसं त्या तुम्हाला सांगतील.
आता ते कुठून विचारणार?
आमच्या आहो आहे ना विचारायला, ते विचारतील तसं तसं तुम्ही सांगा. आणि काय ना भाजी कशी टेस्ट कशी लागणार ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे.
हम्म.
आणि माझ्या फोन तुम्हाला वाटलं तसं मी सुकलेली आहे आणि मला ठीक नाही,
चेहरा सुकलाय.
सुकले.
सुकलीच ना, चेहरा सुकला म्हणजे मी पण सुकली, तर मग मला ठीक नाही वाटत आहे. तर मग आता आमची आई, कारण की 2-3 दिवसाची धावपळ धावपळ झालेली, त्यामुळे थकवा पण खूप सारा आलेला आहे, म्हणून मग मला ठीक नाही वाटत आहे. आणि मग आज आहे ना मी भाकरी करणार आहे. भाजीचं आज मी आईकडे दिलेली करायला, त्या करणार आहे. सकाळी सकाळी आज आमच्या पप्पांचा उपवास आहे ना, मंगळवार ना, तर सकाळचे ना भगरीचे धिरडे पण आमच्या आईनेच केलेले, छान मस्त होते टेस्ट. बटाट्याची भाजी आपण याच्यासाठी ढोशासारखी ढोशाला कशी करतो बटाट्याची भाजी, तशी बटाट्याची भाजी पण बनवली होती सकाळी. नंतर मग आम्ही दुपारी परत नागलीचे धिरडे पण केले होते छान, आणि आपली खोबऱ्याची चटणी छान आहे अशी. तर आमच्या आई तिकडे टाकताय मस्त, तर ते आमच्या आहो तुम्हाला देतील, दाखवतील. काय काय टाकलं आई तुम्ही?
मी हळद, लाल तिखट आणि आता एक चमचा मसाला काढावा लागेल ना आपल्याला, गरम मसाला.
फिक्कीच बनवू आपण थोडंसं, कारण की कोथिंबीर वडीला पण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, तर मग जास्त तिखट नको व्हायला.
हम्म. हा, तरी 2 चमचे टाकले ते. हे बघ, हे पातळ 2 चमचे.
हा, आमच्या आईना मेजरमेंट छान येतं ते, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीच्या भाज्या पण आमच्या आई छान बनवतात
हम्म. हम्म.
मस्त अशा.
आता हे तेल सुटत आलंच आहे. ते सुटलं की मी वड्या टाकणार. हम्म.
म्हणजे आजचा ब्लॉग आहे ना रेसिपीचा ब्लॉग असणार आहे.
हम्म.
नवीन भाजी, सरप्राईज भाजी आमच्या आईची, नवीन रेसिपीची भाजी आज तिचा
हम्म.
त्याला नाव पण नाही अजून.
ब्लॉग. हा, मला नाव पण नाही माहिती.
नाव ठेवू आपण.
<laughs> हा, मी तुम्हाला
आता एवढं तळून खायचं तर त्यापेक्षा भाजी केलेली थोडी परवडली ना.
हा ते बघा त्या म्हणताय कोथिंबीर वडी तळून खायची तर त्याची भाजी करून खायची, म्हणजे पौष्टिक पण राहील छान अशी.
हम्म.
आणि भाजीचं नाव कळलं तर मी तुम्हाला सांगणारच आहे. बारीक मस्त कटिंग केली बघा.
पाणी त्यात टाकायला. काय म्हटली?
कोणतं नाव म्हटलं आई तुम्ही ठेवायचं?
आपण आता इथे सरप्राईज. आता हे कोथिंबीर, हा कोफ्ते पण असेच बनवू शकतो आपण, पण हे कोफ्ते तळून काढतात, आपण स्टीम केले.
ओके.
हा, म्हणजे काय जास्त तेलकट पण नाही. आता हे म्हणजे हम्म.
तिकडे बघा, अहो आमच्या आहोन दाखवा तुम्ही.
हम्म.
थोडी वेगळी, आम्ही पण फर्स्ट टाइम खाणार.
हे मी तर सरप्राईज भाजी म्हणूनच खाणार आहे.
सरप्राईज पहिल्यांदा खाली आहे, पहिल्यांदाच केली आहे. काहीतरी सुचलं म्हणून केली. आता ते इतके वड्या खायला पण कंटाळा आहे ना.
हा.
मम्मीचं संशोधन असणार.
ते बघा, पप्पा म्हणताय आमच्या आईचं संशोधन.
थोडस वेगळं.
नाही, आमच्या आई ना रिसर्च करत असतात.
मटन सारखं का बरं दिसतंय?
हा, मग ती आता खायला कसं टेस्ट आहे.
आमच्या आई ना नवीन नवीन भाज्यांचा रिसर्च करत असतात, कोणत्या भाजीने काय, कोणती भाजी तयार होईल, कशाने कोणती भाजी तयार होईल. आणि चालू आहे मस्त सरप्राईज भाजी. आज मी पण सरप्राईज भाजीच खाणार आहे. आणि <laughs> अजून काय? आणि आम्ही काय नाव देणार माहिती का?
हे तर सुक्क मटण झालंय.
कोणती नाव देणार आपण?
कोथिंबीर कोफ्ता.
सुक्क मटण झालंय.
हा, कोथिंबीर कोफ्ता भाजी आहे. तुम्ही नवीन दाखवा त्यांना कसं नवीन नाव ठेवणार आहे भाजीचं.
बघ कसं दिसतंय. तू पण बघ ना.
अगं बाई.
नयनला दाखव. सुक्क मटण झालंय.
हा, हे ना
व्हेज मटन.
सुक्क सुक्क मटण झालंय. म्हणजे मला खूप आवडतं सुक्क सुक्क मटण. म्हणजे आज हे खाणार आहे, खाण्याचा योग आलेला आहे. आईनी बनवले म्हणजे खाण्याचा योग आलेला आहे.
Veg mutton.
हा, आमच्या नयनला पण आम्ही हा मी आमच्या
त्याला व्हिडिओ कॉल कर.
आमच्या नयनला ना मी काय सांगितलं माहिती का? आम्ही ना सरप्राईज भाजी, काळी काळी भाजी बनवली, पण मला माहित नव्हते आई ही भाजी बनवणार. मी त्यांना सांगितलं ना, आम्ही सुक्क सुक्क बनवले आज. खरंच आईनी माझ्या मनातलं सुक्क सुक्कच केले आज. सुक्क सुक्क बनवलं आम्ही. पण आमच्या घरामध्ये ना पप्पा आणि आरती थोडं व्हेज आहे पूर्ण, आम्हीच थोडे नॉनव्हेज. व्हेज नॉनव्हेज आम्हाला दोन्ही पण चालतो. आमचे पप्पा पूर्ण व्हेज आहे. आणि आता नयन मिस करते.
नयनला लाव व्हिडिओ कॉल.
रेकॉर्डिंग त्याच फोनवर चालू आहे.
नयनच्या?
नाही.
माझा आहे ना.
हा, आमच्या आई म्हणताय व्हिडिओ कॉल लावायचा, तर मी ना थांबा, आमच्या नयनला ना व्हिडिओ कॉल करते. एक मिनिट थांबा.
त्याची रिॲक्शन बघ.
हा, आमच्या नयनची रिॲक्शन.
नाही नाही, ओळख पाहू असं विचार. ओळखा पाहू.
ओळखा पाहू आम्ही कोणती भाजी बनवली. सुक्क सुक्क बनवलंय ना.
डांगर सारखं दिसतंय मला.
What आहे बघा, आमचे नयन काय म्हणताय बघा, बघा आमचे नयन काय म्हणताय, डांगर बनवलंय, डांगर बनवलंय म्हणताय. इथे सुक्क सुक्क बनवलंय दिसतंय बघा बरं, पीस पीस आहे, अर्धा किलो आणले.
पनीर.
ए सुक्क सुक्क कशाला, सुक्क कशामध्ये असतं?
सरप्राईज भाजी, जाऊ दे, तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर कळेल.
बघितलं ना आमचे नयन काय, आमचे नयन काय म्हणताय बघा.
आरतीला दाखव.
Zoom in, zoom out, zoom in, zoom out.
ओळखता येते का म्हणा.
ओळखा पटकन.
आरतीला बोलव.
तिला माहित असत.
आणि आज आमची नयन ना त्यांनी आज वर्क फ्रॉम होम घेतलेले आणि आमची नयन आज मुंबईला गेलेली.
काय काय भाजी गं?
सुक्क सुक्क मटन आहे, सुक्क मटन.
कसली वाटते तुला?
सोयाबीन आहे का कापलेली?
नवीन नवीन नावं सुरू होत आहेत.
संशोधन चालू आहे आता आमचं.
फर्स्ट टाइम केलेली भाजी आहे ती.
मटन आहे मटन.
काय माहिती.
फर्स्ट टाइम आता आम्ही पण खाऊ तेव्हा कळेल कशी झाली.
नयन पटकन, नयन पटकन आन्सर.
कोवळ्याची भाजी आहे का कोवळ्याची?
तुला सकाळी सकाळी काय म्हटले होते मी?
कोहळा आहे अरे, कोहळ्याचं काय केलं नाही आज. कोहळ्याचं पण बरं झालं आठवण दिली तुम्ही.
तुला तळून देऊ का म्हटले होते ना सकाळी मी?
नाही आई, सरप्राईज सरप्राईज असतो, सरप्राईज नाही सांगायचं.
सुरत आहे का मग? मग काय तळून म्हटलं.
सरप्राईज आहे, नो नाही सरप्राईज आहे.
मला बोलली ती तळून द्या.
सकाळी बोलले ना तळून देऊ का?
काय काय माहित.
जाऊ दे आता सरप्राईज.
ठेचाच बनवलाय डायरेक्ट.
असंच बनवतो.
अच्छा, तुम्ही मेथी ठेचा.
हा मग जायचं फोन ऑलरेडी.
चला, आता पाणी ओतायची वेळ झालेली आहे. खूप परतले ते.
चला आता ठेवते मी. हा आमचा आहे ना व्हिडिओ, आमचं कुठे गेले, आमचा आहे ना व्हिडिओ बनवायचं काम चालू, त्याच्यामुळे तुम्हाला घेतले एंट्रीमध्ये.
हा चालेल. हम्म.
ठेवू का
एक मिनिट. काय मम्मीला?
आई?
हा.
थांब थांब. झालं काही?
हा, आता ही आपल्याला चांगली उकळू द्यायची.
आणि आता आमची फायनल भाजी रेडी उकळते. आणि अजून एक, आता मी शूटिंगचा व्हिडिओ टाकलेला फिरतीचा वणवा उरी पेटला, तर त्याचं आम्ही काढलेली, तर त्यांना थोडंसं सस्पेंड ठेवायचा होता, सरप्राईज ठेवायचा होता.
हा, आपण खूप आधी म्हणजे जेव्हा चालू होती तेव्हाच काढली होती आपण.
हा, जेव्हा शूटिंग झाली तेव्हाच आम्ही काढलेलं, पण ते बोलले की तुम्ही टाकू नका 3-4 तारखेपर्यंत, तर आम्ही टाकलेले. पण त्यांचं 29 फेबलाच त्यांनी तो एपिसोड रिलीज पण केलेला, तर मग त्यामुळे थोडा उशीर झाला आणि मी थोडा आज टाकून दिलेला तो. तर आहे म्हणजे मी तेव्हाच टाकणार, तर थोडा उशीर झाला टाकायला, कारण की त्यांनीच मला त्यांच्या प्रोडक्शननी सांगितलं होतं की थोडा उशीर टाका म्हणून टाकलेला होता.
3, हा 4 तारीख सांगितली होती त्यांनी.
आणि आमच्या पप्पांनी नाही बघा, पतंजलीचा ना केश कांती अँटी डॅन्ड्रफ हा शॅम्पू आणलेला आहे आमच्या आईसाठी.
हम्म. हम्म.
म्हणजे मी पण यूज करणार आहे, कसा आहे त्याचा इफेक्ट काय, आई म्हणता चांगला असतो, तर वापरून बघणार आहे मी पण आज. आज नाही उद्या वापरेन मी, तर बघू काय त्या यूज करतात. तर आता बघूया. आता आज फायनल तिकडे भाजी पण झालेली.
हम्म.
कशी दिसते?
कशी दिसते आहो आमच्या आहो.
एक नंबर आहे. नुसते हादडणे लक्ष.
आता तू खाऊन बघ.
हा, आणि हा अजून एक, आम्ही साखरपुड्याला गेलेलो, तर आता माझा एक बंधू असेल किंवा भगिनी असेल, कोणी माहित नाही, तर एक कमेंट आलेली मला. <laughs> आता आम्ही आमचं आहे तर आहेच, आता आम्ही बाहेर फिरतो म्हणून आमचं खाणं येणारच. आम्ही हॉटेलला पण खातो, घरी पण खूप साऱ्या रेसिपी बनवतो, फंक्शनला पण जातो. तर ते फंक्शन कुठं पण जाणं जातो, पण तिथं खाणं हा प्रकार येणारच. तर ते आता असं थोडी का हादडणं, असं मला एक कमेंट आलेली एकाने केलेली, एकाने किंवा एकीने, जो कोणी असं माहित नाही, हादडणे पहिलं लक्ष, म्हणजे पोटासाठीच आपण करणार ना.
आपण करतो हो.
हा, जे काय आहे ते आपण सगळं पोटासाठीच करतो.
पोटात काही गेलं तर आपण आनंदी राहतो.
हा, पोट भरलं तरच आपण एकदम खुश राहू शकतो, आनंदी राहू शकतो.
पोट भरलं की आपण
तर त्या दादाला किंवा दीदीने कोणी ज्याने कोणी कमेंट केली त्याला मनापासून धन्यवाद. आणि मी अजून एक सांगेल का तू बघत चल, अजून व्हिडिओ बघत चल, कारण की आमचे रेसिपी हा रेसिपी आमचं खाणं असतं, आम्ही फिरतो म्हणून आम्ही जातो, आणि आमच्या ऑनलाईन आमच्या नयनला बाहेरचं हॉटेल लाईन पण सारी खूप सारी आवडते म्हणून आम्ही खातो.
आमचा नुसतं हादडणेच लक्ष असतं.
तर त्यात काही विषय नाही. तू पण खात असेल, नसेल खात किंवा खात नसेल दीदी दादा, तर तुम्ही पण खात चला आणि माझे व्हिडिओ बघत चला, मला आवडेल, अजून कमेंट करत चल.
आता ही भाजी बघ टेस्ट करून कशी झाली.
हा, आमच्या आईची टेस्ट <laughs> पहिला ट्राय माझ्यावर आहे, आईने दिले.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टेस्ट तुला
तर पहिला ट्राय आईनी माझ्यावर दिलेला आहे, तर मी ट्राय करून बघते.
कशी झाली काय माहिती नाही. गरम या चटका बसेल तर चव येणार नाही.
हा, मी हादडतेच बघून घ्या.
जीवनात पाहिजे काय दुसरं? एक तर फिरणं, खुश राहणं, खाणं.
खाणं.
आणि व्यायाम, व्यायाम पण करायचा.
खाणं नाही केलं तर जगणार कसं माणूस? हा, व्यायाम तर आहेच आपला, रोज एक तास चालणं.
छान झालेली भाजी, मस्त नवीन ट्राय, तर मला आवडली. अशी काहीतरी कधीतरी नवीन अशी भाजी करायची, छान वाटतं. आता ही भाजी ना मी ज्वारीची भाकर बनवणार आहे, मी बनवणार आहे, तर त्याच्याबरोबर खाणार आहे मी. तर मी खाते आता, तर छान झाली. तर चला, अशा प्रकारे मी पण तुमचा निरोप घेते.
एक
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकर भेटते आणि लाईक शेअर कमेंट करत चला. आता एकाने दादानी कमेंट केली मला आवडली, तर अजून करत चला आणि व्हिडिओला लाईक आणि बघत चला, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत चल. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय.
बाय.
बाय.